एमएससीआयटी रौप्य महोत्सव व सत्कार सोहळा मंद्रुपमध्ये उत्साहात. एमएससीआयटी कोर्सला नोव्हेंबर चौदाला पंचवीस वर्षे पूर्ण झाल्याच्या निमित्ताने डी एस कमळे गुरुजी कम्प्युटर इन्स्टिट्यूट, मंद्रुप यांच्या वतीने रौप्य महोत्सव व सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात मंद्रुपचे सुपुत्र नौशाद काझी यांनी एमपीएससी परीक्षेत राज्यात आठवा क्रमांक व अल्पसंख्याक विभागात राज्यात प्रथम क्रमांक मिळवून वर्ग अधिकारी म्हणून निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच हाफिज अहमद मकानदार यांची आरोग्य सेवक म्हणून थेट सेवा भरती झाल्याबद्दल त्यांचाही गौरव करण्यात आला. कार्यक्रमाची विशेष आकर्षणाची बाब म्हणजे सिस्टीम्स कॉम्प्युटर्स, पुणेचे संचालक संजय महंता यांचा वाढदिवसही मंचावर साजरा करण्यात आला. कार्यक्रमास माजी सभापती अप्पाराव कोरे, माजी सरपंच रमेश नवले, सेवानिवृत्त शिक्षक सोमशंकर जवळकोटे, युवा नेते सचिन फडतरे, प्राध्यापिका कल्याण शेट्टी मॅडम, बसवनगरचे पोलीस पाटील प्रवीण राठोड, सिस्टीम्स कॉम्प्युटर्स, पुणेचे संचालक संजय महंता, दैनिक दिव्य मराठीचे पत्रकार अमोघसिद्ध लांडगे, पत्रकार शिवराज मुगळे प्रमुख यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे नियोजन संस्थेचे संचालक अभिजित जवळकोटे, सहसंचालक अविनाश व आदित्य जवळकोटे यांनी केले. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना संगणक शिक्षण, तंत्रज्ञान आणि स्पर्धा परीक्षांच्या संधींबाबत मार्गदर्शन केले.